नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Look who is there with me. Okay, आमचे विजय पाटकर सर, अवघ्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारताला ज्यांनी आपल्या टायमिंगने, आपल्या कॉमेडीने आणि स्टाईलने अक्षरशः सगळ्यांच्या मनावर राज्य केले, असे none other than Vijay Patkar sir. Sir, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत सर.
धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर आज मराठवाडा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आहे, त्या निमित्ताने आम्ही इकडे भेटलेलो आहे आणि त्या निमित्ताने आत्ता मला कळलं आहे की सरांचा आज अॅनिव्हर्सरी आहे. सकाळपर्यंत मी त्यांना विश करतो, सर आपल्याला अॅनिव्हर्सरीच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you.
आणि आता मराठवाडा फिल्म बद्दल काय सांगाल या फिल्म फेस्टिवल बद्दल sir?
Marathwada International Film Festival, Anil Shimpi त्याचं सर्वेसर्वा आहे, माझा मित्र आहे, खूप वर्ष मित्र आहे. कोणीतरी असं एक फेस्टिवल भरवतं, नवीन कलाकारांसाठी एक स्टेज निर्माण करून देतो, तरी फिल्म कोण ना कोण कुठेतरी बघतं, त्या जेव्हा दिसतं तेव्हा लोकांना कळतं की कोणतरी काहीतरी करतंय. एक नवीन लोकांसाठी एक स्टेज निर्माण करतोय बिचारा, खूप प्रयत्न करतोय, खूप धावपळ करतोय आणि गेली 4 वर्ष, चौथं वर्ष आणि हा असं फेस्टिवल सतत 4 वर्ष करणं हे सोपं नाही आणि तो करतोय.
खरं आहे, अगदी खरं.
त्यासाठी त्याला म्हटलं मॉरली म्हणा आणि कुठली हेल्प असेल तर येईन मी, तुला जी हेल्प पाहिजे आपण प्रयत्न करूया. आणि बरीच मंडळी त्याच्यासाठी आली आहे आणि हेल्प करतायत.
येस येस <laughs> दादा, मला खूप आनंद होतो कारण आज तुमची तळमळ दिसते, तुमच्या बोलण्यातून दिसते की एक नवीन माणूस जो फिल्म फेस्टिवल करतो आणि नवोदित कलाकारांना एक वेगळा प्लॅटफॉर्म देतोय.
तूही पुण्याहून धावून आलाय.
मित्रांनो, सरांबद्दल मी एक गोष्ट पुन्हा एकदा नमूद करेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही जा, सरांचा हातभार त्या कलाकारांना असतोच असतो, सपोर्ट असतोच असतो. आणि त्याच्यावर मला एक गोष्ट आठवते सर, की आपण एक काम केलं होतं, आपण एक गाणं केलं होतं, ते गाणं अवघ्या महाराष्ट्रात सुपरहिट झालं होतं आणि त्या गाण्यामध्ये मला आठवलं सर, काय सांगता त्या गाण्याबद्दल? How the experience working with me?
हो, कारण माझ्या आयुष्यातला पहिला मराठी अल्बम होता. म्हणजे तुझ्याबरोबर केलं होतं, गाणं हिट होतं की बाबुराव बोलतोय, मी बाबुराव बोलतोय असं गाणं होतं आणि ते खूप छान शूट केलं होतं आणि माझा एक्सपिरियन्स, पहिला एक्सपिरियन्स.
Yes, माहिती ना कोण बोलतंय? येस
त्याच्याबद्दल मी 2-3 हिंदी अल्बम केले होते, मराठी अल्बम पहिल्यांदा होता.
येस,
खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं.
खूप मस्त वाटलं जेव्हा सर एवढे आमचे सिनियर आहेत, त्यांच्याकडनं हे ऐकायला खूप बरं वाटतं. सर, तुमच्याबरोबर मी अजून एका व्यक्तीचं नाव उल्लेख करेल की त्यांनी सुद्धा आयुष्यातला पहिला अल्बम माझ्यासोबत केला. जसं तुम्ही सुपरस्टार आहात तसे ते पण सुपरस्टार म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे यांनी सुद्धा पहिला अल्बम माझ्यासोबत केला आणि तो अल्बमही हिट ठरला होता.
हो हो,
तो होता बघ बघ सखे कसं गुबू गुबू वाजते.
नूतन जैन होते ना, बरोबर?
आ?
नूतन जैन होते का?
नाही, नूतन नव्हती, सुरेखा कुडची होती.
हा,
सुरेखा कुडची आणि लक्ष्मीकांत बेर्डे. खूप आनंद वाटतो जेव्हा असे मोठे दिग्गज कलावंत त्याबद्दल उल्लेख करतात. सर, तुमचा सपोर्ट आम्हा कलाकारांना असंच राहू द्या आणि असंच आमच्यासोबत राहा.
नेहमीच.
तुम्हाला पुन्हा एकदा लग्नाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मी माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करणार आहे, if you really love Vijay Patkar sir ना, खाली कमेंटमध्ये नक्कीच त्यांना हॅपी अॅनिव्हर्सरी सांगा. तुमचा हा मेसेज मी त्यांच्यापर्यंत 100% पोहोचवणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया नवीन काहीतरी व्हिडिओज घेऊन. Signing off. Thank you.